3 दिवसामध्ये आपल्याला काय करायचंय शिवेंद्रराजेंनी त्यांच्या मनोगतात त्यांनी सांगितलं आपल्याला. खास करून या ठिकाणी जे ज्येष्ठ सर्व माता भगिनी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, बहिणी आहेत, तरुण मित्र आहेत, त्या ठिकाणी आपण एक विचार केला पाहिजे की मनोज दादांना का निवडून द्यायचं, मनोज दादांना मतदान का करायचं आणि का करू नये, हा एक मुद्दा. या मुद्द्यात तुम्ही थोडासा विचार करणं गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, 1, 2, 3 नाही तर तब्बल 35 वर्ष, 35 वर्ष, किती 35 वर्ष, थोडंसं अजून एक 10 वर्ष झाले की आमच्या सगळ्यांचं वय तेवढं होतं, तसं 35 वर्ष ज्यांच्या कुटुंबात त्या संपूर्ण कराड उत्तरची धुरा होती, सत्ता होती, त्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये नेमकं झालं काय आणि केलं काय या अपेक्षेने तुम्ही सर्वांनी त्या काळात सुद्धा ज्यांना मतदान केलं, निवडून दिलं. आज मला सांगा, मनोजदादांनी त्यांच्या मनोगतामध्ये थोडक्या शब्दात, मोजक्या शब्दात, त्यांची वेळ अभावी विस्तृतपणे ते बोलू शकले, पण मात्र त्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये जर एखादा व्यक्ती जर कुठल्याही तुमच्या आशीर्वाद, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला जर योग्य पात्र ठरत नसेल तर मग पर्यायाने एकच पर्याय राहतो, ते म्हणजे परिवर्तन. आणि परिवर्तन करण्याकरता, लोकांचे कामं मार्गी लावण्याकरता, लोकांचं हित जोपासण्याकरता, लोकांच्या अडीअडचणी त्यातनं सोडवणूक करण्याकरता या संपूर्ण कराड उत्तर मतदारसंघाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादांनी पुढे नेण्याकरता म्हणून आपल्याला मनोजदादांना निवडून द्यायचे, एवढं या ठिकाणी आवर्जून आपण मला नमूद करावं. परिवर्तन हे अटळ. ठिकठिकाणी आता गेले बरेच दिवस त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मतदारसंघात, मग मकरंद बाबांचा वाई मतदारसंघ असेल, कशा करता, कारण की अनेक वर्षापासून काँग्रेसचा हा त्यावेळेस हा बालेकिल्ला होता. तुम्ही आम्ही आपण सर्वांनी काँग्रेसला ह्या अगोदर मतदान केलं, मग परिवर्तन का घडलं? कारण की अनेक वर्ष म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीच पूर्व जर काळ पाहिला आपण तर अनेक वर्षापासून संपूर्ण घोषणा केल्या गेल्या, गरिबी हटाव देश बचाव, जय जवान जय किसान, त्या घोषणा चांगल्या होत्या, अत्यंत उत्कृष्ट मतपेटीद्वारे. पण तुमचे विचार, ज्याला आपण म्हणतो ना वैचारिक मत, तुमच्या काय अपेक्षा आहे लोकप्रतिनिधींकडून, त्या कधी पूर्ण केल्या गेल्या नाही. आणि त्यामुळं आज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं जर चित्र पाहिलं तर संपूर्ण परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचं मूळ कारण म्हणजे या अगोदर मला समजत नाही की कॉलेजचं माझं शिक्षण संपल्यानंतर जेव्हा मी त्या संपूर्ण हे सातारा जिल्ह्यात म्हणजे माझ्या म्हणजे जिल्ह्यात आलो, त्यावेळेस त्यांचे भाषण मी आहेत, भाषणं असे की आम्ही दगडाला शेंदूर जरी फासला तरी लोकांपुढं पर्याय नाही, लोक येऊन तिथं मतदान करतील आणि दगड निवडून येतील. एवढी म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांना तुम्ही एवढं गृहीत धरलं. एक तर त्यांच्या संपूर्ण कुठल्या अपेक्षांचा पूर्ण केलं नाही, अपेक्षांचा भंग केला आणि वरनं जखमेवर मीठ चोळल्यासारखं हे बोलून दाखवायचं. मान खटावसारखा जो हा परिसर आहे तिथं संपूर्ण दुष्काळी परिसर, या संपूर्ण परिसरात संपूर्ण खऱ्या अर्थाने कृष्णा खोऱ्याची जी योजना आहे त्यांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत ठेवायचं, म्हणजे जसं आपल्याला वाटेल सोयीप्रमाणे ह्याच म्हणजे तुम्हाला लोकशाहीचे तुम्ही सगळे राजा तुम्हाला वागवता येईल. ही वस्तुस्थिती हे अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत. आज या ठिकाणी जे वयस्कर मंडळी आहे, कधीतरी आपल्या सगळ्यांचे आई म्हणजे वडिलांसारखे आई आहे. आज मला सांगा, आज वयस्कर आहे, ज्येष्ठ आहे, पण त्या काळात ते सुद्धा आपण तरुण होते आणि ऐन तारुण्याच्या काळात त्या लोकांनी, ह्या लोकांनी, ज्येष्ठांनी पण काय स्वप्न बघितलं की आपण हे करावं, आपण ह्याला आपल्याला ही संधी मिळाली जर असती तर आपण हे केलं असतं, आपण भरारी मारली असती. पण मात्र कुठल्याही प्रकारे मग नैराश्य आणि मग काय या ठिकाणी मला आवडून सांगावंसं की भविष्य काळामध्ये आपण आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नतीचं वाढ करायची असेल, आपल्या कुटुंबातल्या तरुण मुलं जे आज लहान जरी असले उद्या या देशाचा भविष्य काळ आहे, एक लक्षात घ्या, जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची की ते मोठे झाले पाहिजे, वयाने नाही, वयाने तर होतातच, पण कर्तृत्वाने त्यांना संधी मिळाली पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी मोठी उंची गाठली पाहिजे, तरच या भागाचा सगळ्या खऱ्या अर्थाने त्या संपूर्ण जिल्ह्याचा, या देशाचा आणि महाराष्ट्राचा मोठ्या प्रमाणात विकास होणार. मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आपण जर पाहिलं तर बारीक सारीक छोट्या महिलांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, वयस्कर लोकांचा प्रश्न असेल, स्पोर्ट्सचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण त्याच्यावरती ठोस पावलं उचलले गेले आणि ज्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्रात युती शासन म्हणजे देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित दादा असतील, RPI संपूर्ण पदाधिकारी असतील, मित्रपक्षी असतील, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या प्रकारे संपूर्ण शासन चालू आहे. स्वतः करायचं नाही आणि वरनं कुचेष्टा करायची. तिथं म्हणताना जीभ कशी गळून पडली नाही मला माहित नाही. हे कोणालाही वाईट वाटण्यासारखं नाही. असं तिथं जर मी असतो तर कदाचित खरंच काय केलं असतं मला माहित नाही. पण काय बोलावं माणसाने, तोंड दिलं म्हणून काय पण बोलायला बसायचं. काय म्हणाले माहिती आहे? महायुतीला मताची लागली आहे कडकी म्हणून आणली योजना बहीण लाडकी. अरे तुम्ही कधी त्यांचा विचारच केला नाही. जे विचार करता त्यांची तुम्ही चेष्टा करता आणि त्यामुळं ह्यांच्यात बदल होणार नाही. यांचं संपूर्ण जे स्वातंत्र्यानंतरच्या काळापासून काँग्रेस मग जे असेल त्यांच्याबरोबर जे कोण असेल, पवार साहेब हे असेल आणि मग अजून कोण आहे, हा हा उद्धव ठाकरे असतील, यांनी केलं तरी काय मला सांगा, केलं तरी काय? मला आता कोणी सांगितलं की रहिमतपूरला सभा होती, पवारसाहेब आले नाही. अरे कुठला कसं येणार, सांगण्यासारखं काय असतं, विकास कामांच्या बाबतीत बोलण्यासारखं असतं तर आले असते ना. आज प्रत्येक ठिकाणी जात असताना, आज प्रत्येक ठिकाणी जात असताना महायुतीचे जेवढे जेवढे म्हणून उमेदवार आहेत त्या ठिकाणी एवढा चांगला माहोल पाहायला मिळतो. ती गर्दी कशा करतात? ही खऱ्या अर्थाने या महायुतीच्या माध्यमातून जे काय कामं झाले, जे मार्गी लावले गेले, जे काय असतील, पाण्याचा प्रश्न असेल, जे आता मनोजदादांनी उल्लेख केला, रस्ते बिस्ते जे जे शैक्षणिक दृष्ट्या हे ते सगळं जे असेल हे झालं म्हणून आज लोकांचा विश्वास बसला. अजून थांबायचं का? मग काय करायचं आपल्याला? मतदान कोणाला?
पण मला एक सांगा, हे जे आता तुम्ही जेवढ्या मोठ्या जोशाने बोलला, करायचं केलंच पाहिजे, कारण की एक लक्षात घ्या, वेळ आणि समुद्राच्या लाटा तुमच्या आमच्यासाठी कोणासाठी थांबत नसतात. एकदा वेळ निघून गेली की फक्त एकच आपल्या उराशी राहतं, ते म्हणजे पश्चाताप करण्यापलीकडे काही राहत नाही. 5 वर्षाचा कालावधी हा काय थोडा कालावधी नाही, मोठा कालावधी. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, या ठिकाणी शिवेंद्र राजे असतील, मी असेल, आमचे सगळ्यांचे पहिल्यापासून असणारे सर्व मित्रमंडळी असतील, सर्व ज्येष्ठ लोक असतील, मी एवढंच सांगतो की मनोजदादा, आम्ही मनापासून दोघंही सर्व म्हणजे संपूर्ण बाबांनी शिवेंद्रराजेंनी उल्लेख केल्याप्रमाणे आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही निश्चिंत राहा. त्याचा अर्थ म्हणजे की काय करू नका अशातला भाग नाही. रात्र भरवायचे, एक एक मत महत्वाचं आहे, कारण उद्या कोणी काय पसरवलं. मध्ये कोणतरी सांगितलं की अजून शिवेंद्रराजे त्यांनी आम्हाला आले नाही व्यासपीठावरती. एक लक्षात घ्या, जसं मनोजदादा इथं उमेदवार आहेत तसं शिवेंद्र राजे सुद्धा त्यांच्या मतदारसंघातले उमेदवार आहेत. आणि खात्रीपूर्वक सांगतो की जेवढे महायुतीचे या जिल्ह्यातले उमेदवार आहेत ते निश्चितपणे निवडून आल्याच जमा आहे. पण त्यावरती समाधान आपण मानता कामा नये. जास्तीत जास्त मताधिक्याने जेवढं काय होईल तेवढं आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून आपण सर्वांनी महेशदादांना आणि शिवेंद्रराजेंना या दोघांनाही मोठ्या प्रमाणात आशीर्वाद द्या, निवडून आणा. आणि मला खात्री आहे की आज शिवेंद्रराजेंची नाही म्हणलं तरी ही आता 5वी टर्म होईल, म्हणजे झालीच आहे म्हणा, पण आज चार टर्म झाल्यानंतर झाले किती 20 वर्ष, 20 वर्ष काम करून सुद्धा आज त्यांना आपल्या जिल्ह्याला एक मोठं पद जर मिळवायचं असेल तर शिवेंद्र राजेंचे हात बळकट करण्याकरता तुम्हाला मनोज दादांना, महेश शिंदेला, मकरंद आबा, त्याचबरोबर अतुल बाबा, या सर्वांना आपल्याला निवडून द्यायचे.
बघू उद्या सकाळी.
कारण तुम्ही म्हणत असाल, विचार करत असाल की हा उत्तर कराड मतदारसंघ आहे, मग उदयनराजे असं बाकीच्या मतदारसंघाच्या बाबतीत, कारण की कुठं ना कुठं तरी तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक, तुमचे सर्व आपल्या सगळ्यांचे म्हणजे तुमचे नातं गोतं जाळं मित्रमंडळी हे प्रत्येक संपूर्ण या जिल्ह्यामध्ये विखुरलेले आहेत. त्यांना आवर्जून सांगा, एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आज इथं उपस्थित आहेत आणि स्टेजवरती सर्व माणसं आणि समोर बसलेले तुम्ही सगळी देव माणसं, कारण पण आताच्या परिस्थितीत मनोज दादाला वर पण सगळी देव माणसंच आहेत आणि समोर पण, कारण कुठं आहे आणि त्याच्यासाठी ही आता म्हणजे प्रचाराच्या ह्याच्यातली आता अंतिम टप्प्यातली सभा आता ही आहे असं म्हणायला लागेल. आणि म्हणून इथनं जाताना मला वाटतं प्रत्येकानं निर्धार करून गेला पाहिजे की सातारा तालुक्यातलं कराड उत्तरमध्ये असणारं जे काही मतदान आहे ते मोठ्या संख्येनं मनोजदादांना पडेल आणि मनोजदादा आमदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून निवडून येतील. हा निर्धार करून आपल्याला आपल्या गावामध्ये जायचंय. आपल्याला जर विकास पाहिजे असेल, दादांनी जे काही सगळं सांगितलं, रस्ते पाहिजे असतील, आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या पाण्याची सोय करून पाहिजे असेल, आपल्याला आरोग्याच्या सेवा चांगल्या करून पाहिजे असतील, शाळा, अंगणवाड्या, सगळं जर आपल्याला करून पाहिजे असेल तर शेवटी महायुतीबरोबर आपल्याला राहिलं पाहिजे. कारण उद्याचं महाराष्ट्रातलं सरकार हे महायुतीचं आहे हे लक्षात ठेवा. आज परिस्थिती लोकसभेला जी होती, लोकसभेच्या ह्याच्यानंतर ती आता बदललेली आहे. आज महाराष्ट्रात भाजपचं आणि महायुतीचं सरकार येणार आहे ही वस्तुस्थिती आता सगळीकडे बघायला मिळते. आता ही कोणी महायुतीच्या याला अडवू शकत नाहीत या आघाडीवाले, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग सत्तेपासून आपण लांब राहून चालणार नाही, सत्तेपासून आपला मतदारसंघ लांब ठेवून चालणार नाही. केंद्र सरकार भाजपच्या विचाराचं आहे, राज्य सरकार भाजपच्या विचाराचं येणार आहे, त्यामुळं आपला आमदार सुद्धा भाजपचा पाहिजे हे सर्व मतदार बंधू भगिनींनी लक्षात ठेवा. आणि म्हणून मनोज दादांच्या मागं सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. गट तट असतात गावामध्ये, थोडंफार भावकीवाद, ग्रामपंचायत, सोसायटी, या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यात आपला तालुका आता तसा बघितला तर सगळा मनोजदादांकडे जो मतदारसंघ आहे तो सगळा बागायतदार लोकांचा मतदारसंघ आहे. तिथं कोण कुणाला कमी नाही. आणि मी दादांचा कारखाना दर चांगला देतो, त्यामुळे त्याची तुम्ही तक्रार पण करू शकत नाही कोण. त्यामुळे सगळी म्हणजे काय म्हणायचं, जशाच तशी अगदी काय पहलवानाला काय म्हणतात, ठकाला ते आपण लक्षात ठेवा की आज आपल्याला दिले कोणी, आज आपल्याला महायुतीला दिले हे विसरू नका. आपल्याला शेती पंपाची माफी कोणी दिली? भाजपनं दिली, देवेंद्र फडणवीसांनी दिली. आज आपल्याला शून्य बिल आपल्या हातामध्ये पडले, शून्य माफी. काही एक महिन्याची 2 महिन्याची नाही, पूर्ण थकबाकी आपली जी आहे शेती पंपाची माफ झाली पूर्ण. आज मी माझ्या मतदारसंघात बामणोलीला परवा प्रचार, तिथं तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की 5 कोटी रुपयाच्या गावातले वीज बिल माफ झाले. किती? 5 कोटी रुपये. हे झालं जावळी तालुक्यातल्या बामणोली सारख्या गावातलं. तुम्ही विचार करा नागठाण्यातलं काय असेल. नाही खरं ना, गाव मोठं आहे, बागायत आहे, ते बामणोली गाव एवढंच आहे, बामणोली आपल्यापेक्षा तर छोटं आहे. त्या ठिकाणी ऊस बागायत आहे, पण तिथं जर एवढे पैसे माफ झाले तर नागठाण्यातली माफी केवढी मिळाली असेल ह्याचा विचार करा तुम्ही नुसता. हा आकडा माझ्याकडे नाही आहे. 20 कोटी रुपये माफ झाले. 20 कोटी रुपये भाजपनं देवेंद्र फडणवीसांनी आपले एका गावातले माफ केले. एक गाव नागठाणे, नागठाण्यातनं जावा पाडळीत, पाडळीत किती माफी असेल तिथं जाऊन बघा. म्हणजे जर सगळा भाग बघितला तर मला वाटतं एक 100-125 कोटी रुपये किंवा जास्तच भाजप सरकारनं आपले शेतकऱ्यांचे माफ करून दिले. आणि मग ह्याचा विचार आपण करणार आहे का नाही की आपल्याला जे देते, आज लाडकी बहीण योजना आपल्याला दिली, आता 1500 नंतर बहिणीनो मतदान तर तुम्ही करणार आहे आम्हाला माहिती आहे, आम्हाला तर काळजी नाही तुमची, तर काळजी आम्हाला फक्त इकडं बसलेल्यांची. त्यामुळं आणि तुम्ही मतदान केलंय, आपलं सरकार येतंय, 23 तारखेला 2100 रुपयाचा हप्ता तुम्ही घ्यायचा बहिणीने सगळ्या जाहीरच केलेलं आहे. आपल्याला एवढी नाही की कोण काय सांगतंय बोलतंय ह्याच्याकडं फार न करता आता एक आपण निश्चय केला पाहिजे, निर्धार केला पाहिजे की यावेळेला मनोज दादांसारखं तरुण नेतृत्व हे विधानसभेमध्ये आपल्याला पाठवायचंय. गुलाल हा भाजपच्याच कार्यकर्त्यांच्या अंगावर दिसला पाहिजे. हे आपण सगळ्यांनी ठरवून गावामध्ये जावं. आम्ही सर्वजण मनोज दादांच्या विजयासाठी दादांबरोबर आहोत. पूर्ण महाराज असतील, मी असेल, आम्ही पूर्ण जे काही आमच्याकडनं ताकद म्हणा, जे काही सहकार्य म्हणा, काही म्हणा, जे काही करता येईल ते नक्की महायुतीसाठी, मनोजदादांसाठी भाजपचे आम्ही सर्व जबाबदार पदाधिकारी आहोत. भाजपसाठी आम्ही पूर्णपणे ताकद मनोजदादांच्या मागे नक्की लावू, लावलेलीच आहे, लावू, अजून पण लावू, हे या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आणि मनोजदादांना परत एकदा त्यांचं चिन्ह कमळ आहे.
आता सुद्धा ह्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये कुठेही सरळ नाही. ज्या ज्या ठिकाणी
आपल्या शासनाच्या माध्यमातून काही ठिकाणी निधी आणण्यामध्ये यश आलं, त्या ठिकाणी जरा बरी परिस्थिती दिसते. म्हणजे अशा पद्धतीनं ना कुठल्या पाण्याकडे लक्ष आहे, ना कुठल्या रस्त्याकडे लक्ष आहे. पण आज आपण ज्यावेळेला तिथून जातो त्यावेळेला 5 वर्षानंतर आपल्याला या ठिकाणी अवलोकन करता आलं पाहिजे की आपण या 5 वर्षामध्ये या ठिकाणी काय काम करू शकलो, काय करू शकलो नाही. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जातोय, त्या त्या ठिकाणी लोक अतिशय उत्स्फूर्तपणे बाहेर येतात, गावागावातील गट कट विसरतायत आणि ह्या वेळेला बाबा आम्हाला बदल करायचा, 25 वर्षांनी भरपूर गेलेलं आहे, आता इथनं पुढे आम्हाला हे काय सहन होत नाही. आज कराड तालुक्यामध्ये मसूर जिल्हा परिषद गटाचा दौरा केला, आज कोरेगाव तालुक्यामध्ये गेलं तरी त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. आज पलीकडे जायगाव असेल, कनेरखेड असेल, दोन्ही दोन्ही गट एकत्र आले तर आज आपल्या बरोबर काम करताय. खटाव तालुक्यात काल होतो, खटाव तालुक्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे, कराड तालुक्यामध्ये त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. साताऱ्यामध्ये तर शेवटी किती केलं तर ते आपली सगळी जिव्हाळ्याची मंडळी आहेत आणि आज त्या ठिकाणी या जनतेने या ठिकाणी हे इलेक्शन हातामध्ये घेतलंय आणि त्याला साथ या दोन्ही महाराजांची आपल्याला असल्यामुळं या ठिकाणी उच्चांकी मतदान 100% या सातारा तालुक्यामधून सुद्धा होणार आहे. परंतु आज नागठाणमध्ये सभा घेण्याची सुद्धा काही गरजच नव्हती, परंतु या ठिकाणी मी महाराजांना विनंती केली दोन्ही की तुम्ही थोडंसं नागठाण्यामध्ये आलं पाहिजे आणि विनाकारण जे काय या ठिकाणी नरेटिव्ह पसरवले जातात हे आपल्याला थांबवले पाहिजेत, कारण आता परिस्थिती अतिशय योग्य आहे आणि या वेळेला 100% या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये बदलाच्या दिशेने जनता सुद्धा ह्या जनता येणाऱ्या 23 तारखेला 100% बदल करणार आहे आणि त्या दिशेने जाण्यासाठी आपलं या ठिकाणी कुठलीही कसर यामध्ये राहता कामा नये आणि या भूमिकेतनं आपण या ठिकाणी आज या नागठाणे नगरीमध्ये दोन्ही महाराजांना बोलवून या ठिकाणी सभा लावलेली आहे.
भारतीय जनता पार्टीचे मनोज दादा हे आता आमदार झाले, आता आमदार झाले. दुनियातली कुठलीही ताकद आता त्यांना आमदार होण्यापासून थांबवू शकत नाही. एवढ्याच या ठिकाणी बोलतो आणि पुढे जायची परवानगी मागतो. जय हिंद, जय भारत.